पुण्यातील घटनेनंतर सांगलीमध्ये सुद्धा शिवशाहीमध्ये विनयभंगाची घटना उघड झाली आहे. Pune सांगली शिवशाहीमध्ये तरुणीचा विनयभंग करण्यात आलाय. स्थान सांगली स्थानकात संशयिताला प्रवाशांनी पाठलाग करून चोपलंय. पुन्हा शिवशाहीत विनयभंग झाल्याने प्रवाशांमध्ये मात्र खळबळ उडालेली आहे. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात शिवशाही बसमध्ये तरुणीवर झालेल्या बलात्काराचे प्रकरण हे ताजे असतानाच आता Pune ते सांगली या शिवशाहीमध्ये तरुणीचा विनयभंग झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी सांगली शहर पोलिसांनी वैभव कांबळे या सांगलीतील वाळवा तालुक्यातील तरुणाला अटक केली आहे. पीडित तरुणी ही कोल्हापूर जिल्ह्यातील असून पुण्यातील निगडी येथे नोकरी करते. तर दिनांक पाच तारखेला रात्री ती शिवशाही बसने पुण्याहून सांगलीकडे येत होती. यावेळी संबंधित शिवशाही बस इस्लामपूरमध्ये आल्यानंतर संशयित वैभव कांबळे हा त्या बसमध्ये चढला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्या सोबत जोडले. स्वप्नील, एकीकडे पाहतोय स्वारगेटमध्ये जी धक्कादायक घटना घडली त्या घटनेने महाराष्ट्र हादरला आणि त्यानंतर ती घटना ताजी असतानाच आता Pune सांगली शिवशाही बसमध्ये तरुणीचा विनयभंग करण्यात आल्याचं कळतंय. काय अधिकची माहिती?
नक्कीच करण, पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये शिवशाहीमध्ये तरुणीवर बलात्कार झाल्याचे प्रकरण ताजे असताना आता Pune ते सांगली शिवशाही मध्ये तरुणीचा विनयभंग झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी सांगली शहर पोलिसांनी वैभव कांबळे या तरुणाला अटक केलेली आहे. पीडित तरुणी ही कोल्हापूर जिल्ह्यातील असून ती पुण्यातील निगडी येथे नोकरी करते. दिनांक पाच रोजी रात्री ती शिवशाही बसने पुण्याहून सांगलीकडे येत होती. यावेळी संबंधित शिवशाही बस इस्लामपूरमध्ये आल्यानंतर संशयित वैभव कांबळे हा त्या बसमध्ये चढला. त्याने पीडितेच्या पाठीमागील सीटवर बसून तिचा विनयभंग केला. रात्रीची वेळ असल्याने पीडिता भयभीत झाली होती. शिवशाही बस सांगली स्थानकात येताच पीडितेने बस चालक आणि प्रवाशांना या घटनेवर माहिती दिली. त्यामुळे सांगली स्थानकात रात्री एकच गोंधळ उडाला होता. यावेळी संशयित वैभव कांबळे हा गोंधळ पाहून घटनास्थळावरून पलायन करण्याचा प्रयत्न केला, परंतु सतर्क असणाऱ्या प्रवाशांनी आणि सांगली बस स्थानकामध्ये नियुक्तीस असणाऱ्या पोलिसांनी पाठलाग करून वैभव कांबळे याला पकडले. त्यानंतर संतप्त झालेल्या प्रवाशांनी वैभव कांबळे याला चांगला चोप दिला. तरुणीच्या विनयभंग प्रकरणी सांगली शहर पोलिसांनी आता त्याला अटक केली आहे असून त्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील बलात्काराचे प्रकरण ताजे असतानाच पुन्हा सांगलीत शिवशाही बसमध्ये विनयभंगाचा प्रकार घडल्याने शिवशाही बसमधून प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आल्याचा पाहावयास मिळतोय. करण.
नक्कीच स्वप्नील, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.